जसं की संजू माझा लकी चार्म म्हणायला लागेल याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये
बाईकवरून मला पडायचं होतं आणि ते ॲक्च्युली पडायचं, त्यामुळे मला 10 वेळा पडावं लागलं आणि तो एक्सपिरियन्स सीन चालू आहे आणि लोकांना वाटलं की ॲक्सिडेंट झालाय.
होतं की आमचं त्यापेक्षा खरं
चित्रपटांमध्ये पदार्पण करायचं होतं मला, त्या हिशोबानेच मी आता खानविलकर यांचं होतं किंवा एका दाजी इंजिनिअरिंग करत होते मी, तर आपला डेप्युटी कलेक्टर व्हायचंय, आपण MPSC UPSC कुठे.
अमृताकडे वळाले. वगैरे. आणि
ॲक्च्युली मला ऑफर्स पण आहेत, सोनी टीव्ही मधून आहे, कलर्स टीव्ही मधून आहे, पण माझ्या मम्मीची इच्छा आहे की मी एखादी सिरियल छान करावी, मी घराघरात पोहोच.
पण
नशीब काय असतं आणि कुठून कुठे नेतं ते त्याचा अनुभव माझ्यापेक्षा वरती माझा थोडासा राग आहे, कारण तो माझ्या या लॉन्च इव्हेंटला ठीक आहे, त्याची खूप कामं चालू आहेत, आता तो खूप मोठा झालाय स्टार, दोघांचे अल्बम आहे ते सगळे हिट आहेत.
जावी किंवा संजू जास्त चांगला, बट आला नाहीये. जे आमचं आणि मला
ओ गॉड, कोलॅबरेशन ऍक्सेप्ट करायचो की, आणि माझं असं नव्हतं की ह्याचे फॉलोअर्स खूप जास्त त्याचे कमी आहेत म्हणून त्याचं नाही येत नाही, रिस्पॉन्स देता येत.
मी ना मला रिप्लाय देता नाही.
मी देवासमोर जेव्हा पण पाया पडते ना, हात जोडते, त्याचे खूप आभार मानते या दिवसांसाठी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, माझ्यासमोर कोण आहे हे आता वेगळं सांगायची महाराष्ट्राला गरजच नाहीये खरं तर. Prajakta Ghag आणि तिचं नवीन गाणं आपल्या सगळ्यांच्याच भेटीला येत आहे, Dashing Nakhara Tuza. काय सांगशील या गाण्याबद्दल आणि किती मजा आली आहे या शूट दरम्यान? कारण पडली आहेस तू, 2-4 रिटेक खूप झालेत त्याचे. किती मजा आली हे सगळं शूट करायला?
एकंदरीत गाणं आमचं फार छान झालंय आणि हे गाणं नक्की तुम्ही ऐका, बघा, तुम्हाला फार आवडेल. थोडंसं युनिक आहे आणि थोडंसं युनिक त्याच्यामध्ये आम्ही थोडासा मसाला ऍड केलेला आहे एंडला वगैरे, नवरा बायकोचं रिलेशन दाखवलंय. आणि हा, जसं तू म्हणालीस की एक शॉट आहे <laughs> स्टार्टिंगचा ज्याच्यामध्ये बाईकवरून मला पडायचं होतं आणि ते ॲक्च्युली पडायचं होतं कारण की त्याशिवाय आम्हाला ऑप्शन नव्हता. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की एक सीन आपण 4 प्रकारे शूट करतो सगळ्या अँगलने, सो त्यामुळे मला 10 वेळा पडावं लागलं आणि तो एक्सपिरियन्स <laughs> फारच छान होता असं मी म्हणेन, कारण की ते चॅलेंजिंग काम होतं आणि मला चॅलेंजिंग कामं फार आवडतात. सो आम्ही ते पडत होतो, मग माझं व्हाईट कॉस्ट्युम होता, मग ते रस्त्यावर झोपून, आणि एकदा तर असं झालं की आमचा सीन चालू आहे आणि लोकांना वाटलं की ॲक्सिडेंट झालाय खरं खरं, आणि लोक <laughs> सगळे पळत पळत आले आमच्याजवळ, काय झालं काय झालं, त्यांना आम्हाला सांगावं लागलं की नाही बाबा की आमचं शूट सुरू आहे. तर असं एकंदरीत खूप छान झालं, मस्त.
तर अशी सगळी गंमत घडली आहे या 2 दिवसाच्या शूटिंग दरम्यान, तरी इतकं सुंदर आणि छान गाणं आपल्या समोर आलंय. गुलाबी साडीने तर तुला लोकप्रियता दिली, नऊवारी साडीबद्दल बोलायला नको, ती दोन्ही अगदीच डिम्पल पासून सुरुवात झालेली संजू सोबतच्या व्हिडिओजना आणि इथपर्यंत येऊन पोहोचली आहेस. आता मागे वळून बघताना प्राजक्ताला काय वाटतं आणि स्वतःबद्दल प्राऊड मोमेंट ती येते का प्राजक्ता?
हा खूप छान प्रश्न विचारलास तू मला की <laughs> जेव्हा मी म्हणजे संजूसोबत मी केलेली सगळीच गाणी सुपर डुपर हिट आहेत, जसं की संजू माझा लकी चार्म म्हणायला लागेल याच्यामध्ये. आणि मी बरीच गाणी केलीत, माझा मूवीही आलाय, चित्रपटही आहे, लोकांना माहितीच नाही, कारण त्या कोरोनामध्ये थोडंसं लोक डिप्रेशन, अख्खं जगच डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे ते एकंदरीत कोणाला काही कळलं नाही. पण एकंदरीत जो माझा प्रवास आहे जो मी बघते, तर मी एवढंच सांगू शकेन की आपल्या आयुष्यात जे पण होतं ना आपल्या भल्यासाठी होतं. भले आपल्याला काही काही मोमेंटला असं वाटतं की अरे हे का झालं आपल्या बरोबर, आणि म्हणजे असं का की आपण हे डिझर्व करत नाही, अशा मोमेंटही येतात. But at the end of the day हे सगळं वर्थ आहे. आणि मला खूप प्राऊड फील होतं स्वतःवरती की मी कधी थांबले नाही, की ह्या क्षेत्रामध्ये वळताना मला अशी बरीच जण होती जी सपोर्ट करणारी होती, त्यामध्ये माझी मम्मी सगळ्यात भक्कम सपोर्ट आहे माझा.
आणि अशीही बरीच जण होती जी म्हणत होते की अरे कशाला, कशाला, नको, काय गरज आहे, नको, आणि ऑलरेडी सगळं आहे सेटल तर कशाला.
काय गरज?
पण मी स्वतःला कधीच थांबू दिलं नाही. अशा बऱ्याच मोमेंट आल्या की जिथे असं एखाद्याला वाटू शकतं की यार नको आता बस, पण नाही. So I feel very proud of myself. So yeah, tap on that.
<laughs> बरं, कारण नक्कीच कारण एखादा प्रवास ना आपल्याला प्रेक्षकांना नॉर्मली बघताना वाटतं किती प्रसिद्धी मिळाली, किती छान प्रकारे करते, पण त्याच्या मागची ज्या गोष्टी असतात ना त्या अनेकांना माहिती नसतात की किती स्ट्रगलमधून जावं लागलंय. कारण आताच तिने नुकतं सांगितलं की ती इंजिनियर आहे, चांगल्या बॅकग्राऊंडमधून आली आहे, तरी सुद्धा ती स्वतःच्या इच्छेखातर आणि कलेखातर ती खूप सुंदर प्रकारे आपल्यासमोर दिसते आणि हिरोईन म्हणून दिसते आणि आता गाजते खूप चांगल्या प्रकारे. <laughs> बर, काय सांगशील की किती मजा आली आहे आणि पुढे आता कसे बघते प्राजक्ता स्वतःला, पुढे काय प्रोजेक्ट हवे आहेत प्राजक्ताला आणि काय इच्छा आहे, कशा प्रकारे प्रेक्षकांपर्यंत पोहोचायची?
तर <clears throat> मला ॲक्च्युली गाणं करून थांबायचं नाहीये. तर माझ्या खूप इच्छा, अपेक्षा ॲक्च्युली चित्रपटांमध्ये पदार्पण करायचं होतं मला, त्या हिशोबानेच मी याकडे वळले. तर या क्षेत्राकडे वळायच्या अगोदर माझ्यासमोर अल्बम सॉंग्स होते जुने, जसे की अमृता खानविलकर यांचं होतं किंवा एका दाजीबा वगैरे, दादा ही बावरी जे तेजश्री प्रधानचे वगैरे, हे अल्बम सॉंग्स मला फार आवडायचे. मी तेव्हा त्यांचे फार फॅन होते. तर माझी अशी इच्छा होती की यातलं एखादं असं गाणं आपलं पण झालं पाहिजे. तर असं पहिले वाटायचं, पण नंतर असं असायचं की अरे आपल्याला आता इंजिनिअरिंग करत होते मी, तर आपला डेप्युटी कलेक्टर व्हायचंय, आपण MPSC UPSC कुठे, पण ती आवड होती मला. मग चित्रपटांमध्ये कसं यायचं, तर माझा काही कॉन्टॅक्ट नाही, माझं काही बॅकग्राऊंड तर झिरो, तर कसं करायचं, तर हे तर काहीच ज्ञान नव्हतं. बट बाय गॉड्स ग्रेस म्हणाल तुम्ही की मला एक संजूकडूनच ऑफर आली होती सगळ्यात पहिली, गोरी गोरी पानची, तिथून मी सुरुवात केली. आणि वोडाफोनची मॉडेलिंग तर मी आधी केलीच होती, तिथून तर ते एक स्पार्क मिळाला मला. तर मग एकंदरीत माझी जर्नी खूप छान आहे आणि इथून पुढे मला खूप छान प्रोजेक्ट्स करायचे आहेत. खूप असे माझे डिरेक्टरची लिस्ट आहे ज्यांच्यासोबत माझी काम करण्याची फार इच्छा आहे, पण त्यांच्यापर्यंत मी कशी पोहोचेन हे मला खूप मोठं कोडं होतं त्यावेळेला. आता माझं गाणं प्रसिद्ध झालंय, पण माझ्या गाण्यामधून त्याला माझं टॅलेंट किती दिसेल हे मला माहीत नाहीये, बट अशी खूप इच्छा आहे की एखादा छान चित्रपट करावा, अशी माझी खूप इच्छा आहे.
इच्छा आहे. तेच मला विचारायचं आता आईची काय इच्छा आहे? कारण आईने तुला खूप सपोर्ट केलाय. आईला काय वाटतं की माझ्या मुलीने कुठे दिसावं, मालिका कराव्यात, मूवीज कराव्यात, आणि काय वाटतंय?
माझ्या मम्मीला तर आता आयांना तर मालिका खूप आवडतात, तर तिची अशी इच्छा आहे की मी मालिका करावी.
हो.
तर मग बघू एखादी छान. आणि ॲक्च्युली मला ऑफर्स पण आहेत, सोनी टीव्हीमधून आहे, कलर्स टीव्हीमधून आहे, पण आता प्रॉब्लेम असा आहे की मी मुंबईमध्ये लगेच सेटल होऊ शकत नाहीये, त्यामुळे थोडंसं मी ते होल्डवर ठेवलंय. पण माझ्या मम्मीची इच्छा आहे की मी एखादी सिरियल छान करावी, मी घराघरात पोचावी किंवा मी मोठ्या पडद्यावर चित्रपटांमध्ये दिसावी, कारण की तिला खूप छान वाटतं की जेव्हा लोक असे बाहेर चर्चा करतात किंवा त्यांना विचारतात की अरे तुमची मुलगी ना, तुमची मुलगी ना, हे तुमच्या मुलीचं गाणं फार आम्हाला आवडतं किंवा तिच्यासोबत फोटो काढायचे, तुम्ही या ना. मग आता लग्न किंवा काही कार्यक्रम आमच्या घरी असले की माझ्या मम्मीचा मला फोन असतो, एक तू येणार आहेस का, तुझ्यासाठी ही लोकं सगळी आलेली आहेत, मग ती तुझ्यासाठी थांबली आहेत. मग ते तिची जी एक्साइटमेंट आहे ना, मला खूप सॅटिस्फाईंग वाटतं.
खूप छान वाटलं.
बरं, नक्कीच. कारण हे आणि तुझ्या आता सगळेच अल्बम सॉंग्स इतके छान गाजता आहेत. या दरम्यानची एखादी फॅन मोमेंट जी तुझ्या खूप आवडली आणि जवळ राहिली आहे, जपून ठेवावीशी वाटली, अशी कोणती मोमेंट होती प्राजक्ताची?
आता हे किती इंटरेस्टिंग आहे मला माहित नाही, पण आता मी एक इव्हेंट केला होता, कॉलेज इव्हेंट होता तो. तर तिकडे ना सगळे लोक, आमचं सगळं इव्हेंट वगैरे सगळं झाला आणि आम्ही निघालो होतो आणि तितक्यात सगळी मुलं माझ्यासोबत फोटो काढण्यासाठी आली होती. ठीक आहे, तर सगळे फोटो काढत होते, पण आता मला खूप घाई होती म्हणून मला असं वाटलं की मी सगळ्यांना फोटोज दिलेत म्हणून मी निघाले आणि तितक्यात एक मुलगा बोलला, शिट यार, माझ्या नशिबातच नाही प्राजक्तासोबत फोटो काढायला. आणि मी त्याकडे असं बघितलं आणि मला जायचं होतं की त्याला नाही का बोलायचं होतं की अरे असं काही नाही, आपण फोटो काढू, पण मला मला फोटो काढताही नाही आला. मला पटपट खेचत पुढे घेऊन गेले आणि कारमध्ये बसून आम्ही गेलो पण, कारण की फार गर्दी होती त्या ठिकाणी. पण मग ती माझ्या असं ती मोमेंट मला अशी खूप छान पण वाटली आणि असं थोडंसं कुठे कुठे रुकरुक राहिली यार काढायला हवा होता त्याच्यासोबत फोटो, कारण की नशीब काय असतं आणि कुठून कुठे नेतं ते त्याचा अनुभव माझ्यापेक्षा जास्त चांगला कुणाला आहे असं मला वाटत नाही.
राहिली की काढायला हवं. नक्कीच. आता त्या मुलापर्यंत ही गोष्ट पोचली असेल की प्राजक्ताला तुझ्यासोबत फोटो काढायचा होता, पण सिच्युएशन तशी होती म्हणून काढायला नाही जमलंय. सो नेक्स्ट टाइम प्राजक्ता नक्कीच तुला फोटो देईल. नक्कीच. बरं, इतके छान छान फॅन मोमेंट्स आता सांगितले आहेस. आता नेक्स्ट प्रोजेक्ट सुद्धा वाट बघतायत प्रेक्षक तुझी. बरं, या दरम्यान काय सांगायला आवडेल संजू बद्दल? कारण इतक्या छान छान गाणी तुला दिली आहेत, इतकं छान बॉन्डिंग तयार झालं आहे, काय सांगशील तू?
<clears throat> संजूवरती माझा थोडासा राग आहे कारण तो माझ्या या लॉन्च इव्हेंटला आला नाहीये, बट ठीक आहे, त्याची खूप कामं चालू आहेत, आता तो खूप मोठा झाला स्टार आणि मला फार अभिमान आहे कारण की त्याला मी खूप आधीपासून बघतेय. जेव्हा त्याचा स्ट्रगलिंग डेज सुरू होते मला वाटतं तेव्हा आमची एवढी ओळख नव्हती, बट स्टील आपण माणसाला जर तुला जर माणूस ओळखता येत येत असेल तर तुला त्याच्या बॉडी लँग्वेजवरून किंवा एकंदरीत वागण्यावरून समजतं की काय सिच्युएशन आहे. तर तिथून मी संजूला बघितले अगदी तिथपर्यंत आणि मला खूप प्राऊड फिलिंग आहे आणि त्याच्यामुळे मी देखील लोकांसमोर आली आहे की त्याने माझ्यावरती प्रत्येक वेळी विश्वास ठेवलाय आणि त्याचे ते प्रत्येक वेळी जे आमच्या दोघांचे अल्बम आहेत ते सगळे हिट आहेत. ओ गॉड, thank God. <laughs> तर त्यामुळे टचवूड <laughs> त्याच्यामुळे आमच्या दोघांचं बॉन्डिंग तर खूप जास्त छान आहे. आम्हाला दोघांनाही एकमेकांसोबत फार कम्फर्टेबल आणि छान वाटतं. आमचं कामही खूप छान होतं आणि आम्ही संजूच्या कलेने काम करतो कारण की तो थोडासा आहे, त्याचं परफेक्शन त्याला कामामध्ये लागतं आणि त्यामुळे Sanju, I feel very proud. मला तुझा खूप अभिमान आहे, तो असाच पुढे जात राहा बस.
बरं, आता त्याच निमित्ताने डॅशिंग तुझा नखराबद्दल काय सांगशील? आता विजय नवीन को ऍक्टर म्हणून तुझ्या समोर आला आहे, त्याचसोबत आकाश आपले डिरेक्टर सुद्धा आहेत. या सगळ्याच टीम बद्दल काय सांगायला आवडेल?
हे गाणं देखील जेव्हा माझ्याकडे आलं, फार छान गाणं आहे. केवल दादा आणि सोनालीचं आहे, त्यामुळे तर मी एक्सायटेड आहेच. तर हे गाणं देखील खूप सुंदर आहे, मला फार आवडलं. ह्याचं चित्रीकरणही खूप छान झालंय, अक्षयने खूप छान काम केलंय, बारकाईने सगळ्या गोष्टी त्याने त्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर डॅशिंग नखरा तुझा हे गाणं लोकांनी ऐकावं, बघावं, त्यांच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवाव्यात. भरपूर रील्स बनवा आणि मला कोलॅबरेशनमध्ये घ्या आणि ह्या गाण्याला खूप खूप प्रेम द्या. माझी बस अशीच इच्छा आहे की जसं गुलाबी साडी आहे, डिम्पल आहे किंवा नऊवारी आहे, तसंच प्रेम तुम्ही डॅशिंग नखराला आणि इथून येणाऱ्या माझ्या सगळ्या प्रोजेक्टना द्याल, बस अशीच अपेक्षा आहे.
Yes, thank you so much. बरं, अजून मला एक विचारायचं होतं, शेवटचा होता हा प्रश्न, की ना एक फेमस झालं आपलं गाणं ट्रेंडवर असलं ना की असंख्य डीएम येतात आणि त्या डीएम्सना रिप्लाय करणं ना शक्य नसतं, लिटरली शक्य नसतं. कसं हँडल करतेस या गोष्टी आणि अनेकांना वाईट वाटतं त्याबद्दल. आता या माध्यमातून एक लास्ट तुला काय सांगायला?
तर हा देखील प्रश्न खूप छान आहे. मला इतके डीएम्स असतात, मला इतके मेसेज असतात आणि त्यात काय झालं होतं की आम्ही ना कोलॅबरेशन ऍक्सेप्ट करायचो की, आणि माझं असं नव्हतं की ह्याचे फॉलोअर्स खूप जास्त, त्याचे कमी आहेत म्हणून त्याचं नाही. मला दिसलं की रॅन्डम पटकन ऍक्सेप्ट करायचे आणि स्टोरीज रिमेन्शन करायचे आणि काही काही मेसेजेसना रिप्लाय द्यायचे, पण कधी कधी ते शक्य नाही होत. तर मला काही लोक खूप भडकायचे बरं का, बोलायचे वगैरे की असं कसं. पण माझं असं आहे ना की मी खूप खालून आलेली आहे अशी वरती, म्हणजे ह्या क्षेत्रातलं स्ट्रगल सांगते की आहे, वेगळ्या लेवलचं स्ट्रगल आहे असं म्हणता येणार नाही. पण मग त्यामुळे मला असं जाणीव आहे की मला प्रत्येक लोकांचं मत किंवा प्रत्येक माणसाचं मन मला जपायला आवडतं. तर पण जेव्हा ते अशी सिच्युएशन येते ना की तू नाही सांभाळू शकत सगळ्यांना, की तू सगळ्यांना नाही काही करू शकत, मग तेव्हा ते खूप कॉम्प्लिकेटेड होतं. मग ते मला खूप वाईट वाटतं असं की मी हे खूप छान आहे, याच्यासाठी मी या सगळ्या गोष्टी केल्या, पण आता त्यांना मला रिप्लाय देता येत नाही, रिस्पॉन्स देता येत नाहीये. मग ते कुठेतरी मला असं वाटतं वाईट, पण हे खरंच शक्य नाहीये की आपण सगळ्यांना बोलू शकतो किंवा सगळ्यांसोबत, किंवा त्यामध्ये असेही बरेच असतात की जे तुम्हाला नंतर पुढे त्रास पण होतो त्या गोष्टींचा. त्यामुळे मी ते थोडंसं बघतच नाही मी आता, थोडंसं मला वेळच मिळत नाही. माझं वाचनही चालू असतं, त्यामुळे मी पुस्तकही वाचते. त्यामुळे मी मोस्टली जेव्हा माझा फ्री काळ असतो तेव्हा मी वाचन करत असते आणि अगदीच कधी वेळ मिळाला तर मग मी डीएम्स वगैरे चेक करते, मी बघते, मी वाचते सगळं आणि मला खूप आनंद होतो. मी देवासमोर जेव्हा पण पाया पडते ना, हात जोडते, त्याचे खूप आभार मानते या दिवसांसाठी खरंच.
नक्कीच, आणि असेच छान छान दिवस तुझ्या भेटीला येवोत आणि अशीच छान छान प्रकारे आमच्या प्रेक्षकांना तू दिसत राहोस. Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.